याचं काम थांबलं ना आता, कारण तो धोकादायक आहे. तुम्ही त्याचा स्ट्रक्चर ऑडिट करून तो आपण ही बांधकामं खूप डेंजर आहे.
बरोबर व्हिडिओ काढायच्या वेळेला.
अरे क्या बोला है वो, कितनी बार बोलोगे?
चार
चार
मंदार कुठे त्यांचा? मंदार आहे ना.
मार्च 24 पर्यंत होता. आता तुम्ही 17 सुरू करा त्यांना फाईन लावा. एका एका तुम्ही 4% फाईन तो ऑफिस बोला, उद्या त्यांना ऑफिस करताना मला
तर मी चारच्या वर माणसं नाही पाहिली.
नाही तुम्हाला साहेब.
चार.
चार माणसं, चार डोक्यांच्या वर माणसं नाही दिसली.
अच्छा, बापरे, चार माणसांनी.
साईड आहे ना, चार माणसं आहे, विचार आहे ना.
15.
मालूम है ना,
हा हा
ते जरा सांभाळा, पडाल खालती.
रोज आना जाना है.
हे आती जास्त ही करू नको
काय सांगताय? मी सकाळी आलो होतो, कोणी नाही दिसलं.
हा, त्या साईडने, हा त्या साईडची साठी.
सफाई आहे. हो रे.
सगळं होणार नाही, सगळं आपण बिलकुल.
15 आदमी, टोटल 15 आदमी है, वही काम कर रहा
आणि तुम्ही सगळ्या पुलांची वाट लावली काय, आणि हे पण
मी तुमच्यावर मोठा मोठा फाईन करणार होता आणि खूप तुम्हाला एवढा त्रास देणार, तुम्हाला काम करून घेणार. घेतला ना घेतला, तुम्ही हे काम सुरू करा लगेच आणि इकडे जास्त माणसं द्या, किमान
जरा आती.
ठीक आहे.
15-20 माणसं द्या आणि 5 दिवसात इथे आला पाहिजे.
फाईन करणार बोलणार. ठीक ठीक आहे.
किती दिवस लागेल याला सांगा मला.
याला काही नाही, एका हप्त्याभरात होऊन जाईल अप्रोच. आज केव्हा आहे?
आठवड्यात करेल?
हो. आज मग या लेवलपर्यंत येईल, इकडनं अप्रोच होईल सर.
हो, मंगळवारी मी नाही येईल. मंगळवारी त्यांना बघून घ्या.
कंपनीला वाटणार तुम्हाला माझं मला वाटणार.
स्लॅब टाकून
गॅप स्लॅब कब तक करोगे? गॅप स्लॅबचं ते फाउंडेशन झालं ना.
काय आला
हां.
वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता 2 दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी मीटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे MMRDA आमचे जॉईंट MD Jindal साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाहीये. त्या त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून DRM साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे. दोन्ही जे अप्रोच आहेत, देसाई साईडचा आणि DOMBIVALI साईडचं, त्याची पाहणी केली आम्ही. त्या ठिकाणी काही लँड एक्विजिशनचे काही इश्यू होते ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातनं मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी आहेत त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत.
एकंदरीतच ह्या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत. जे गाववाल्याचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ 19 कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा, तो अजून अपूर्ण आहे. तर त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन केलं गेलं.